जागी जागी नको दिसून
जय आदिवासी मित्रांनो, मा Babu Madhe माझ्या आदिवासी बाबू चॅनलवर तुमचा सर्वांचा स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आम्ही आलोय नदीला मुऱ्याधार आहे. बरेच दिवस आपलं व्हिडिओ आलं नव्हतं. व्हिडिओ का नव्हतं आलं तर ध्रुवाला छोटा भाऊ झालाय. तर आता तो काही दिवसांना आपल्या व्हिडिओमध्ये दिसेनच तुम्हाला, त्याच्यामुळे ना बरेच दिवस झालं व्हिडिओ आपला आलं नाही. तर मित्रांनो, माझ्या चॅनल नवीन आहे तर चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा. ह्या खेकडे ना टिचून लावायच्या कढईत, वाडग्यांमध्ये, पितळ्यांमध्ये, आणि त्याच्यावर दगडा ठेवायची.
आता रस्ता
हा, अशा उचकून थोड्याशा टेचल्या तरी चालत्या.
ठेच नाही ठेवायचे, पण आता सध्या तसेच लाईट.
ह्या अशा दगडी लावायला लागत्या पूर्ण, आणि नंतर मग ती कढई उचलून पाण्यात ठेवायची. पाण्यात ठेवायला आधी त्या उकरायचा जराशी, तिथंच लावायचं का मावशी नाही राव, वाळू उकराय पाराय ना ते आणले मिस्त्रीचे तापी आणले.
बघा टोचत.
हे बघा मावशी काय घेऊन आले हेरा. हे बघा, अशी लावायची कढई. कढई लावता पितळ्या काही लावला तरी चालत. हे बघा इथे एक आधी लावलेली आहे, याच्यात पण मुऱ्या दिसतात बघा वरतून. हेरा बघा, याच्यात सुद्धा घुसलेल्या मुऱ्या दिसत्या काही वरतून. हा ना, हा
कडे येतो फक्त उड्या मारते.
हाय. हा कडे इथून बुवा लवकर नाही बाहेर पडता येणार त्यांना.
बाहेर नाही आहे, म्हणजे एवढे नाही पण बरे आहे.
हम्म हाय, जमतेम बरे आहे की चांगले.
बरे चार तरी चार नाही.
हम्म हा
आणि काल माझ्या तिकडे धरले ते दोन तीन.
हम्म
पाणी कमी करू करा.
जाऊ दे, काय नाही. मित्रांनो बघा, एकीकडे आवड्या मुऱ्या आल्या. हम्म, बऱ्याच आल्या.
इथे जरा कसं
पिल्ला पिल्ला.
पण एवढं येते तसे.
हा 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 नाही त्याला कढईच पेन.
हम्म.
हम्म
पाणी आलं का लगेच.
याच्यात जरा याच्यात कमी वाटतं का याच्यात?
अरे ते याच्या जरा कमी
हम्म.
गाडी नव्हती ना, चारा आहे पार नाही झाला ना त्याला, चारा नाही याच्यात नाही एवढं
हम्म. हम्म. याच्यात कमी आहे बरं का मित्रांनो. पळाली.
गेली काय आता ही यावर किती जाते खाली.
त्याला चारा नवीनच लागत होता. चारा एकदा आहे ना,
हम्म
हम्म ते चाराच राहिला नाही तर
हा निचावला का मग नाही आवडे.
नवा चारा हम्म नाही येते जास्त ते नाही म्हणत होते.
हम्म बरे आहे. आता ही किल्ल्या कड्या काढायच्या.
उड्या मारून काय ते
हाया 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 याच्यात आवाज येतो.
आवाज येतोय.
हा उड्या मारलेला आवाज येतो बरं का याच्यात हाया. हम्म हाया. कमी आला.
कमी आहे जराशी नाही
हम्म जेमतेम बरे आहे तशा. हा चारा असाच ठेवायचा, परत दुसऱ्यांदा आपल्याला लावाय होईल. हे बघा. पुढच्या वेळेला लावाय होतो आपल्याला हा चारा.
हा ती
हम्म.
तर पितळात याच्यापेक्षा कमी येते.
नाही पितळ्यांचं नाही काम, पितळ्यांमध्ये ना नाही काय काय.
पाच आणले त्याच्यामुळेच मग एवढे झाले.
हम्म.
तर खेकडा जास्त असले तर लई आता या पार्टी
खेकडाच नाही नाही तर मोरे तिकडे खाली लय आहे.
चारा आहे
हा ना
हम्म पण मेन
ताजा चारा लागत होती.
खेकड्या पण
खेकडाच नाही गवत बोलायचे जास्त त्याच्यातच
नाही त्याला रात्रीच खेकडे धरायला जायचं पिल्ला कशी.
हम्म पिल्ला धरून
हम्म.
पोते टाकून द्यायला लागणार आहे.
आता हे टाकून
हा हा चारा पर गेलाय.
तर ते चारा गेला तरी एवढी एवढी
हा नाही बरं आहे हा तसा.
घेते ना जराशी ना
<laughs> वर गवत का नाही गवत
काय ना ते नाही मिळत.
ते टोला बारीकच लय आहेत, मोठाले नाही.
हम्म.
वरती मठाणल्या ना. ए बाबा, पाण्यात नको लय खेळू. हे बघा इकडे सुद्धा खेकडी व माशा गँग आलेली आहे बर का. इकडे खेकडी मास धरायचा काम चालू आहे.
काढायच्यात मुरे.
इथं मुऱ्या झाल्या बरं का धरून. आता इकडे हे पुलाचे वरच्या बाजूला जायचंय, तिकडे बघू किती मुऱ्या मिळत्या. मित्रांनो बघा आता आपण पुलाचे वरच्या बाजूला आलोय आणि आता इथं आपल्याला मुऱ्या धरायच्या एवढे जागेत किंवा मग हे इकडे वरती बघू. तर आता कढया लावायचा काम चाललंय. जरा कढया आता अशा आपण कढयांमध्ये खेकडी भरल्या आणि त्याच्यावर दगडा ठेवायचा काम चाललंय आता. असा उकरून लावायची कढई म्हणजे असं मुऱ्या चांगल्या घुसत्या. लावली कढई आणि त्याच्यात अजून जरा दगडा ठेवू.
आता दगड ठेवायला लागतं, हे अशा मोऱ्या धरायला लागते.
<laughs>
कढई कढई खा उकरायचा आणि मग
खेकडी लावायच्या आधी कढई हा
इकडे लावायच्या आणि मग पाण्यात ह्याच धरीत बसायचं.
इथं लावले कढई आणि अजून आता चार कढया बाकी लावायच्या. बाळा इकडे तिकडे नको खेळत बसू. इथे एक लावायची.
आणू का उकरायला?
हा बरोबर.
हम्म. इकडं नाही.
कुकर राहिला ना.
कढई घेऊन चाला इथे व्हिडिओ मध्ये.
ती
थोडे आणली का तुम्ही?
आणि कडे लावली
ती एक भरलेली ती हा
कोणी खालीच नाही दगडीच्या
लावायचं
मटण.
दगडांच्या अंगा का लावायचे?
मग त्यांना एवढंसा लागत आहे बरंच.
हम्म हम्म
ते लावतात काय नाही वाहता पाणी नाही ना.
हम्म.
हम्म
होता पाणी असलं का का मग दगडांच्या अंगा लावायला लागत आहे.
हम्म हा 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 आणि असं शांत
मग आता या पाणी वाहता नाही ना.
मग त्या काय कुठे लावलं तरी नुसत्याला.
हम्म. असं करायचं आणि मग टेकवायचा.
हम्म.
टेकवला का
जराशी साईड ना गाडायचा ना.
हम्म साईडनं गाडायचं.
आता नंतर लावली होती.
कढया काढाय आता आपण सुरुवात करणार आहे. ही एक आहे अजून तिकडं.
आता इकडे बराच दिवस होतो काय हात लावा नाही. त्या कड्या घेऊन हिंडायचा म्हणजे होती का ना लई वज वज.
हम्म.
काय मग नाही तर बसकन पडायचं.
मला तर कोणच नाही सांभाळ.
नाही ह्या शेवाळीला इथं दगडा ना.
दिसल्या नाही मग काय न घुसल्या का नाही. गाडाही जोग नाही ना.
आणि दगड तीच नव्हत्या का
हम्म.
हम्म.
जरा कमीच वाटत का,
इकडे नाही ना मग काय
काही दिसत नाही.
वळवळा काय एवढे नाही.
हम्म, आहे आहे.
तेवढ्या नाही ते गाडाय जागाच नाही ना.
आवडा नाही. हा
हम्म. वरची
हम्म. आणि जास्त करून तर मोठा दगड आहे.
दोन चारच आपण चांगल्या
मसाले
बाळा सर इथं काही कमी होतं.
कमीचा
हम्म.
एवढे नाही.
कोणी खेकडं धरायचं जायचं का खाली?
खेकडा आहे का पण?
वया बांधावर जराशी जाऊ ना, बांधावर.
तर तिकडे वर यायला जायला लागते. जाऊ का यारा खेकडा मग मी?
लागणार आहे. शिलूक नाही की जास्त.
हम्म. हम्म. याच्यात
पण नाही तर एवढे.
हम्म.
हम्म.
ते खाली तर चांगले जात.
मग काय,
खाली जावं मला वाटत.
एक आणि एक. हम्म.
बस.
आता कसा? हा हा मग मित्रांनो बघा, या मुऱ्या आता आपण इथं फडक्या वाचणार आहे.
दिसलं ना? वता.
कवड्या मुऱ्या आता तुम्हाला मग दाखवतो.
एवढ्या पक्का मारते.
हा बऱ्याच धरल्या ह्याला. हम्म. मरणाच्या मुऱ्या धरल्या ह्याला.
सकाळपासून खेकडी कवड्याचे.
हा. दहा बारा खेकडी व आवड्या मुऱ्या धरल्या बघा.
फुलाच्या केकडी.
मित्रांनो, मुऱ्या भरपूर धरल्या आपण. कोड्यासाचं चांगलं काम झालंय. तर आता आपण निघणार आहे घरी. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि माझ्या चॅनलवर नवीन आहे तर चॅनल सबस्क्राईब करा. तर चला मित्रांनो, जय आदिवासी, जय जोहार.